भाजपा आमदार gopichand padalkar यांनी पुण्यात एफसी रोडवरील कपड्यांमधून लव्ह जिहाद सुरू असल्याचा दावा केलाय. त्यांनी म्हटलंय की चारशे रुपये किमतीचा टॉप दोनशे रुपयांमध्ये विकण्याच्या फसवणुकीनं मुलींना आकर्षित करून त्यांचा नंबर घेत होते. त्यानंतर त्यांना टार्गेट करून परिस्थिती तयार केली जात होती. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोड हा एफसी रोड म्हणून प्रसिद्ध आहे. हा पुण्यातील शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक गुलाबी कॅनव्हास आहे. हा परिसर शिवाजीनगर, डेक्कन जिमखाना या ऐतिहासिक शिक्षण केंद्राभोवती पसरलेला असून सुमारे दोन किलोमीटर लांबीचा हा रोड विद्यार्थ्यांपासून स्थानिकांपर्यंत आणि प्रवाशांपर्यंत सगळ्यांमध्ये लोकप्रिय ठरतो. कारण इथे कपड्यांच्या स्ट्रीट शॉपिंग पासून restaurants, cafe, street food centres पर्यंत सगळं काही उपलब्ध आहे. विशेष करून इथे मुलींच्या स्ट्रीट मार्केटची जास्त क्रेज आहे आणि प्रत्येक दिवशी या ठिकाणी मुलींची गर्दी ही मोठ्या प्रमाणात असते. थोडक्यात काय तर एफसी रोड हा रोड पुण्यातील विद्यार्थी आत्मा, प्लॅयोग्राफ, पाककला आणि शहर जीवनाचं स्थान साकारतो. मग ती फॅशनची दुकानं असोत, कॅफेमधल्या गप्पा असोत किंवा ए I camera प्रणालीद्वारे ट्रॅफिक सुधारणा, सार्वजनिक जीवनाला स्पर्श करणारी ही एफसी रोडची रेषाच आहे. पण याच एफसी रोडवरील या फॅशनच्या दुनियेत भयानक प्रकार होत असल्याचे आरोप आता होत आहेत. फर्ग्युसन कॉलेज रोडवर लव्ह जिहादचा एफसी रोड पॅटर्न सुरू असल्याचा दावा भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी केलाय. त्यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात स्पष्टपणे सांगितलं की चारशे रुपयांचा टॉप केवळ दोनशे रुपयात विकून हिंदू मुलींचे मोबाईल नंबर ऑनलाईन बिलिंगद्वारे गोळा केले जातात, ज्यामुळे त्या मुली टार्गेट केल्या जातात आणि मग त्यांच्यावर लव्ह जिहाद रॅकेट हा चालवला जातो. पडळकरांचा दावा आहे की पुण्यातील एफसी रोडवरील मार्केटमध्ये हे रॅकेट सुरू असून मुलींचा विश्वास मिळवून त्यांचे संपर्क वाढवले जातात, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न हा निर्माण होतो. gopichand padalkar यांनी या आरोपाला पुढे जात हे नवं धोरण महाराष्ट्रात सुरू झाल्याचा इशारा दिलाय आणि म्हणालेत की आता संभाजी महाराजांच्या नावाने लव्ह जिहाद विरोधी कायदा कायदेशीररित्या करायला हवा. पण या आरोपांनंतर स्थानिक व्यापाऱ्यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की एफसी रोड हे सर्वधर्मीय ग्राहकांचं शॉपिंग हब आहे, जिथे कोणत्याही क्रमाने लव्ह जिहाद रॅकेट सुरू असल्याची तक्रार ही नोंदलेली नाहीये आणि ही परिस्थिती पूर्णपणे आधारहीन आहे. त्यांनी पडळकर यांना निदर्शन दिलं की कोणत्याही प्रकारची तक्रार, शिकायत, पोलीस रेकॉर्ड किंवा घटना दरम्यानची ठोस माहिती समोर आली नाहीये. हा संवेदनशील विषय पुढे गेल्यानंतर नागरिकांकडून काही सकारात्मक प्रतिक्रिया समोर आल्यात, ज्यात त्यांचं म्हणणं होतं की एफसी रोडवर मुलींना वेगळ्या प्रकारची अडचण येत असल्याची तक्रार नाहीये, पण या संबंधित आरोपांमुळे महिला सुरक्षिततेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. gopichand padalkar यांनी मंगळवारी पुण्यातील एका धर्मांतर विरोधातील मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर संवाद साधताना gopichand padalkar म्हणाले, लोक म्हणतात लव्ह जिहाद होत नाही, मात्र काही मुलांनी मला सांगितलं की एफसी रोडला एक मुलींच्या कपड्यांच्या दुकानाच्या माध्यमातून लव्ह जिहाद सुरू आहे. इतर ठिकाणी चारशे रुपयाला ड्रेस मिळत असेल तर त्या दुकानामध्ये मात्र तो ड्रेस दोनशे रुपयाला मिळतो. त्यामुळे स्वस्त असल्यानं आपल्या सगळ्या मुली त्या दुकानांमध्येच खरेदी करायला जातात. शंभर मुली झाल्या की त्यांना टार्गेट केलं जातं, त्यांच्या बिलाच्या माध्यमातून त्यांचे मोबाईल क्रमांक हे गोळा केले जातात.
त्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून त्या मुलींना टार्गेट केलं जातं आणि त्यातील चार पाच मुलींना लव्ह जिहादचा बळी पाडलं जातं, असा दावा पडळकरांनी केलाय. याशिवाय हे प्रकार सर्रास सुरू आहेत, त्यामुळे पोलिसांना माझी विनंती आहे की या गोष्टींमध्ये त्यांनी लक्ष घालावं. लव्ह जिहादचे प्रकार थांबले पाहिजेत, त्यासाठी मुलींवर चांगले संस्कार केलेच पाहिजेत. त्याचबरोबर तिचा मित्र कोण आहे, ती कोणाच्या संपर्कात आहे, कोणाशी चॅटिंग करते, फेसबुकवर तिचे मित्र कोण आहेत, या सगळ्या गोष्टींकडे पालकांनी लक्ष देणं आवश्यक आहे. हिंदूंच्या मुली बाटण्यासाठी षडयंत्र सुरू आहे असं देखील gopichand padalkar यावेळी म्हणाले. एफसी रोडवरील कथित लव्ह जिहाद रॅकेटचे आरोप हे खळबळजनक आहेत, पण यावर कोणतेही ठोस पुरावे सध्या आलेले नाहीयेत. व्यापाऱ्यांचा स्पष्ट नकार हे दर्शवतं की या चर्चांमध्ये शक्यतो राजकारणातून वाद उभारण्याचा प्रयत्न आहे, जे संपूर्ण समाजाच्या मनस्थितीवर वेगळाच परिणाम निर्माण करत आहे. gopichand padalkarांच्या एफसी रोड पॅटर्नवरील लव्ह जिहाद आरोपांमुळे पुण्यातील मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. लव्ह जिहाद हे प्रकरण नेमकं काय आहे? लव्ह जिहाद हे प्रकरण नेमकं काय आहे? तर लव्ह जिहाद ही एक वादग्रस्त संकल्पना आहे, ज्यामध्ये असा दावा केला जातो की काही मुस्लिम पुरुष प्रेमाच्या नात्याचा वापर करून हिंदू किंवा इतर धर्माच्या महिलांना फसवून आदरपूर्वक लग्न करून त्यांना धर्मांतरित करतात. पोशाख, फोन नंबर किंवा ऑनलाईन डेटिंगचा वापर करून हे रॅकेट चालवलं जात असल्याचे आरोप हे केले जातात. भारतात हे वादग्रस्त प्रकरण राजकीय चर्चेत सतत चर्चेलं जातं आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड, कर्नाटक आदी राज्यांनी लव्ह जिहाद प्रतिबंधक कायदे आणले आहेत. महाराष्ट्रात देखील दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंतरधर्मीय विवाह धर्मांतर आणि लव्ह जिहाद या विषयावर सात सदस्यीय समिती स्थापन केली, ज्यात पोलीस, महिला व बालविकास, अल्पसंख्याक विकास, विधी व न्याय, सामाजिक न्याय यांचे प्रतिनिधी आहेत. या कायद्यांतर्गत जिथे लग्नाच्या माध्यमातून धर्मांतर होईल, फसवणूक, खोटी आश्वासनं, छळ, प्रलोभन किंवा जबरदस्ती असेल तिथे दोषींना एक ते दहा वर्षांच्या कारावासाची शिक्षा आणि दंड होऊ शकतो. एकूणच लव्ह जिहाद हा सामाजिक, राजकीय आणि कायदेशीर दृष्ट्या अतिशय संवेदनशील विषय आणि सध्या पुण्याबद्दल म्हणजे जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणाबद्दल पडळकरांनी जे वक्तव्य केले, जे आरोप केलेत त्यावरून नक्कीच अनेक पालकांच्या मनात देखील चिंतेचं वातावरण पसरलंय. पडळकर यांच्या बोलण्यावरून तुम्हाला काय वाटतं? फक्त काही मुलांच्या सांगण्यावरून पडळकरांनी असं थेट बोलणं योग्य आहे का? यासाठी सखोल तपास आणि वास्तव जाणून घेणं गरजेचं आहे आणि नंतरच एवढे सेन्सिटिव्ह मुद्दे बोलणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.